व्यक्ती कोण आपण?
ज्याचा पाताळाच्या ठिकाणी वसतिस्थान आणि एका पाताळाच्या राज्यात ज्यानं आपली नगरी वसवली ती म्हणजे चंडानगरी. त्या चंडानगरीचा राजा राजा चंडासुर माझं नाव.
चांडासूर ऐकून समाधान वाटलं, पण पुण्य काशीनगरीत ज्यानं जन्म घेतला तो राजा सत्यविजय आपल्याला विचारतोय, ही जबरदस्ती का म्हणून?
याच्या मुळाशी कारण एकच आहे.
कोणतं कारण?
हिच्यावर जबरदस्ती वास्तविक करू नये, कारण एका स्त्रीवर जबरदस्ती करणं हा केवळ गुन्हा आहे.
हा. हो.
हा गुन्हा मी माझ्या मुखाते बाहेर पडणाऱ्या शब्दांना मी कबूल करतो आहे.
हा.
पण मी जबरदस्ती का केली याचं कारण जर ऐकायचं असेल तर राजा ऐका.
ऐकूया.
मी मार्गाने जात असताना ही एका कोकिळाप्रमाणे गात होती.
हा.
कोकिळेप्रमाणे मंजू स्वरात गात असताना त्या बाजूला माझं पाऊल वळलं. हिच्याजवळ पाहिलं, अप्रतिम सौंदर्य हिचं आवडलं, हिचं गायन आवडलं, हिचं बोलणं आवडलं.
हा. अरे वा. हा.
हिच्या जवळ एकाही गोष्टीची उणीव नाही. अशा स्त्रीचं वर्णन केलं, या माझी चूक आहे का?
मुळीच चुकलं नाही.
नाही ना.
पण स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार नव्हे. कारण अचानक कुलमाख्याती देशमाख्याती भाषण संभ्रम स्नेमाख्याती पुराख्याती भोजन. माणसाचं आचरण माणसाचं कुळ सांगतं. ज्या उच्च कुळात आमचा जन्म झाला, अर्थात छात्र कुळात आमचा जन्म झाला, आमच्या पित्यानं आम्हाला शिकवलं कुणावर जबरदस्ती करायची नाही. आणि एक सुज्ञ राजा म्हणून राजा सत्यविजय आपणास सांगतोय, एक स्त्री आहे, स्त्रीचा सन्मान करायला प्रत्येक पुरुषानं जीवनात शिकायला हवं. आणि त्यांच्या सन्मानानं आमच्यावर जे संस्कार झाले त्या संस्कारानं आपल्याला आमची विनंती आहे, या स्त्रीचा मार्ग सोडावा.
राजा, आपण छान बोललात.
हा.
एका क्षत्रिय कुलात आपला जन्म झाला. ज्या कुलात आपला जन्म झाला त्या कुलात तुमच्या आईबापांना तुमच्यावर सुसंस्कार घडविले.
हा.
कारण स्त्रीचं जतन आणि स्त्रीवर आलेलं संकट दूर करणं हे तुमच्या माता पित्याचे संस्कार आहेत, बरोबर ना?
हा. बरोबर.
मग या विश्वाच्या पाठीवर देव, दानव, मानव, गंधर्व, कृमी, कीटक हे जन्माला आलेले आहे, होय ना?
हा. बरोबर.
जिथं देव देवतांना आशा आहे, मग मानवाला आशा नाही का?
जरूर जीवनात आशा बाळगावी, पण चांगल्या गोष्टीची.
मग मानवाला जर आशा आहे तर दानवाला आशा नाही का?
ऐक्यनपि सुपुत्रेण विद्यायुक्तेन साधुना आल्हादित कुल सर्व यथा चंद्रेन शर्वरी. वंशात जन्मलेल्या पुत्रानं स्वतःच्या वंशाचा दिवा मानल्यानंतर त्या वंशाचा उद्धार करणं हे प्रत्येक पुत्राचं कर्तव्य असताना आज तुमच्या वंशाला तुम्ही कलंक लावण्याचा प्रयत्न करता आणि तोच कलंक कुठेतरी थांबावा याकरिता आमची आपल्याला विनंती आहे, एका स्त्रीचा सन्मान करून इथून चालते व्हा.
राजा, तुमच्या शब्दाचा मान राखून मी माझं पाऊल मार्ग घेईन नाही असा त्याचा अर्थ नाही.
हा?
एक राजा म्हणजे हा परमेश्वरी अंश मानला जातो.
हा?
एक राजा म्हणजे परमेश्वरी अंश मानला जातो. त्या राजाला परमेश्वरी अंश का मानतात हेही मला सांगण्याची गरज नाही, कारण सात्विक, धार्मिक आणि ज्याच्यावर सुसंस्कार चांगले आहे, जो राजा दुसऱ्याला दान करतो, दुसऱ्याकडचा जो राजा घेत नाही, अशा राजाची बुद्धिमत्ता आणि त्याचे आचार विचार आणि अशा आचार विचारामध्ये ज्याचे विचार चांगले असतात त्याच्यात देवतत्व सामावलेलं असतं.
हा
ते देवतत्वाप्रमाणे एक वागणारा राजा म्हणून त्याला परमेश्वराचा अंश म्हणून मानला जातो. मी तुम्हाला परमेश्वराप्रमाणे एक राजा आहे म्हणून तुम्हाला मी मानतो आहे. आता तुम्ही जर म्हणत असाल या स्त्रीचा नाद सोड आणि मी माझ्या मार्गाने जर गेलो पाहिजे, हे मला मान्य आहे.
हा
मी तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून इथून जातो. मग मला सांगा राजे, तुम्ही जे राजा आहात ते एका स्त्रीच्या दुःखासाठी आहात की अनेकाच्या दुःखासाठी आहात?
राजा ईश्वरी इच्छेनं आपला राज्यकारभार करतो, अर्थात एका स्त्रीसाठी नव्हे तर तमाम लाख प्रजाजनांच्या संरक्षणासाठी राजकर्ता असावा.
म्हणजे सर्वांसाठी राजा असतो.
हा
राजाची प्रजा म्हटल्यानंतर त्या प्रजाजनांचं जरी एखाद्याचं चुकलं तरी राजानं त्याला सांभाळून घेऊन त्याच्यावर संस्कार चांगले घडविलं हे राजाचं कर्तव्य आहे, होय ना?
हा होय, बरोबर. हा
मग राजे, मी जर इथं चुकतो आहे, मग मी जर याच्या पुढे अशी जर चूक करू नये अशी तुमची जर इच्छा असेल, मग माझ्याबद्दल तुम्ही एकच विचार करा.
कोणता विचार?
माझं दिवसेंदिवस वय वाढत चाललं, माझं काही लग्न वेळेवर होत नाही, तेव्हा माझं लग्न कसं होणार आणि ते सुद्धा लवकरात लवकर कसं होणार, याच्यावर तुमच्या जो पर्याय काय तो सांगा.
जरी तुमचे विचार मला पटले असते तरी तुम्ही काय म्हणालात, राजा एकासाठी आहे की अनेकांसाठी आहे? पण ध्यानी ठेवा, जो राजा धर्मी त्याची प्रजा धर्मी, जो राजा सद्गुणी त्याची प्रजा सद्गुणी. अर्थात तुम्ही सुद्धा माझ्या प्रजेप्रमाणे मला प्रिय आहात. मग आज तुम्ही अधर्मी असाल तर येणाऱ्या भविष्यात माझी प्रजा सुद्धा अधर्मी होईल आणि तो अधर्म या राजा सत्यविजयला मान्य नसल्या कारणानं माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, तुम्ही आमच्या समवेत आमच्या राज्यात चला, तुमचं लग्न आम्ही योग्य वेळी करून देऊ.
तुमच्या राज्यात जर मी आलो पाहिजे, तुम्ही जर माझं लग्न करून देणार, मग तुमच्या राज्यात तुम्ही मला का बोलवितात?
हा याला सुद्धा कारण आहे, कारण आम्ही फुकटचं कुणाला देत नाही. तुम्हाला आमच्या राज्यात नेल्यानंतर लग्नाच्या योग्यतेचे तुम्ही आहात की नाही याची आपल्याकडून चाचणी केली जाईल आणि त्या जर परीक्षेत तुम्ही उतराई ठरला असाल, योग्य रीतीनं मेहनत करून तुम्ही जर ते सिद्ध केलं असाल, तुम्हाला आम्ही कन्या देऊ.
म्हणजे तुमच्या राज्यात येऊन मी काम केलं पाहिजे.
फुकटचं मिळणार नाही.
माझं जर काम आवडलं तर तुम्ही माझ्या लग्नाचा विचार करणार.
हा जरूर करणार.
थांबा थांबा, तुमच्या पुढचा मी हुशार आहे.
काय झालं?
तुम्ही तुमच्या राज्यात मला घेऊन जाणार, राज्यात तुमच्या कामाला ठेवणार.
हा
एक तर आता माझं वय वाढत चाललो, या राजाच्या राज्यात आणि 15-20 वर्ष हा कामाला लावणार आणि अखेरचा समय मला सांगणार आता तू लग्न करू नको, हा माझी तयारी करणार. तेव्हा राजा तुम्ही जे बोलतात तुम्ही माझ्यासाठी असा प्रयत्न करू नका, मला काम सांगून जर तुम्ही माझं लग्न करत असाल तर याच्यासाठी मी आपल्याला सांगतोय, तुमचा माझा जर वाद वाढता कामा नये आणि याच्यापेक्षा जर तुमचा आणि माझं पेटत जाता कामा नये तर हीच मला आवडली आणि हिचा स्वीकार मी करणार.
चंडासूर, हा जेवढी मी तुमच्याकडून अपेक्षा केली होती त्यापेक्षाही तुम्ही हुशार आहात. पण ध्यानी ठेवा, कोकिलाना स्वरूपम स्त्रीणा रूप पतिव्रतम विद्यारूप कृपाणाना क्षमारूप तपस्वी नाम. मधुर स्वरा कोकिळेचा गुणधर्म असतो, पातिव्रत्या स्त्रियांचा गुणधर्म असतो, क्षमाशीलता साधू संतांचा गुणधर्म असतो आणि विद्या कुरूप व्यक्तींचा गुणधर्म असतो. मग परमेश्वरानं प्रत्येकाला योग्य तो गुणधर्म दिला असताना तुमचा कोणता गुणधर्म आहे मला कळाल्याशिवाय कन्या कशी देणार?
मग माझ्यातील गुण जर ओळखायचे असते तर राजा तुमच्या सारखा, तुम्ही आता मला सांगणार माझ्यासारखा राजा सद्गुणी नाही म्हणून, हे तुम्ही निश्चितच सांगणार.
हा हा
आणि मी सांगतोय तुमच्यासारखा राजा सद्गुणी आहे, हे त्रिवार सत्य आहे.
हा
आता माझं ऐका, तुम्ही राजे सद्गुणी आहात, तुमच्यासारखा मी सद्गुणी नाही, तुमच्यासारखा मी सद्गुणी नाही. माझ्या अंगात सर्व गुण आहे, कुठला गुण असं नाही असा नाही, त्याच्यातील सर्व गुण मी दाखवीपर्यंत तुम्ही माझे गुण ओळखून घ्या.
वा, म्हणजे तू सर्व गुणात संपूर्ण आहे.
संपन्न.
मग तू जर का सर्व गुणांनी संपूर्ण असशील, पण तुझी या क्षणी बुद्धिमत्ता आहे ही वायात गेलेली बुद्धिमत्ता आहे आणि अशा वायात गेलेल्या बुद्धिमत्तेला राजा सत्यविजय कधी मान्यता देणार नाही.
हे जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल तर एका क्षत्रियाच्या प्रश्नाचं उत्तर मी देतो आहे. तुम्ही वाटेल तो प्रसंग निर्माण करा. एका स्त्रीच्या रक्षणासाठी जर या ठिकाणी प्राणाची बाजी लावत असाल तर प्रतिउत्तर माझं आहे. वाटेल तेवढे प्रयत्न करा, हिला घेतल्याशिवाय जाणार नाही.
मग हे जर तुमच्या प्रतिज्ञेचे शब्द असतील तर माझ्या वैराला प्रतिकार म्हणून जठरांगण समवायाम, जठरांगण समवायाम, जठरांगण समवायाम. ज्ञान भक्षसी गोमेधाते, ज्ञान भक्षसी, ज्ञान भक्षसी, ज्ञान भक्षसी गोमेधाते जठरांगण समवायाम.
कथनांगण समोर आया, कथनांगण समोर आया.
हा.
तवलोभाने तवलोभाने बदा जोडी किती गडंद्या तुला विचारले, किती गडंद्या, किती गडंद्या, गडंद्या तुला विचारले. हात किती तो लाजे, हात काही तो, हात काही तो, हात काही तो लाजे. कथनांगण समोर आया, कथनांगण समोर आया.
राजा लक्षात ठेवा, कोणा धमा काय करशी मला साधू का मासे. दंड ठोकणे उभा रावले. दंड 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 ठोकणे उभा रावले.
एक लक्षावर.
डोळवीना माझ्या पायाशी, डोळवीना, डोळवीना, डोळवीना माझ्या पायाशी, कोणा धमा काय करशी मला साधू का मासे. दंड ठोकणे उभा रावले. दंड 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 ठोकणे उभा रावले. डोळवीना माझ्या पायाशी, डोळवीना, अरे डोळवीना, डोळवीना माझ्या पायाशी, कोणा धमा काय करशी मला साधू का मारसे. कोणा धमा, कोणा धमा, कोणा.
शपथ तुला इच्छा तुझाची घेऊ नको माघार मला त्या घेऊ नको माघार राजा उचल तुझी तलवार राजा उचल तुझी तलवार शपथ तुला इच्छा तुझाची घेऊ नको माघार राजा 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 घेऊ नको माघार राजा उचल तुझी तलवार घेऊन मावळ मराठे मराठे घेऊन मावळ मराठे मराठे खेळायुदात सवंगडाती शोभून दिसत राजा तुला येत शपथ तुला इच्छा तुझाची घेऊ नको माघार राजा.
काय तुझी कलमा.
सावधान चंडासुरा. का थांबलाय? अरे
घाबरतेस कशाला? घाबरलीस कशासाठी?
हा गेला होता, पुन्हा कशाला आला?
हो, मी गेलोच होतो.
मग का आलास?
शेवटी माणसाला आशा आहे. आशेपोटी पुन्हा मागं आलो. पुन्हा केव्हा तरी आठवण आली तर शोधू कुठं, म्हणून जाता जाता पाहून जाण्यासाठी आलो.
चला, मार्ग मोकळा आहे.
तुम्ही चिंताच करू नका. एका स्त्रीसाठी दोन व्यक्तीनं भांडण करण्यापेक्षा बायकोची गरज आहे कोणाला?
हल्ली तुमची मजल वाढत चालली.
याच्यापेक्षा वाढेल पण कमी होणार नाही.
शाबास.
रसिका प्रेक्षक.